मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे।
एक मराठा, एक मराठा, मराठा आरक्षण।
आंतरवली सराटी येथे manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि स- अ, barshi येथे aanand kashid यांचं देखील आंदोलन सुरू झालेलं आहे. ज्या ज्या वेळेस अ, आंतरवली सराटी येथे manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू होतं, त्यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून barshi येथे अ, aanand kashid यांचं आंदोलन सुरू होत असतं. त्यांचं हे जवळपास पाचवं आंदोलन आहे अ, जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ. आज तुम्ही आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल? म्हणजे डोक्यावर उभं राहायचं कसं काय?
मराठा समाज हा आत्तापर्यंत उघड्यावर पडलेला समाज आहे. मराठा समाजानं ज्या ज्या वेळेस रास्त न्यायिक मागण्या या सरकारकडे केलेल्या आहेत, सरकार कुठलंही येऊ द्या, त्या त्या समाजानं मराठ्यांना तोंडावर पाडायचं काम केले, मराठ्यांना तोंडघशी पाडायचं काम केले, मराठ्यांना नादी लावायचं काम केले. आणि आम्ही जे आता डोक्यावरती उलटं उभं राहिलो होतो, रोज आमचं आयुष्यच असं उलटं उभं राहण्यात चाललंय. आम्हाला कळलं गेलंय आम्ही आमचं हक्काचं जीवन जगतोय का गुलामीतलं जीवन जगतोय? का मराठा समाजाला न्याय मिळाल मिळाला जात नाही, आरक्षण का दिलं जात नाही? मागच्या जवळपास बेचाळीस वर्षापासूनची मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आहे आणि प्रत्येकानं आम्हाला फसवायचं काम केलं आहे. आम्ही ते फसलेलं जीवन आमचं रोज जगतोय, म्हणून आम्ही आज उलटं उभं राहून मराठा आरक्षणाच्या आमरण उपोषणाची सुरुवात barshi या ठिकाणी केलेली आहे.
अ, पाच आंदोलन केले वेगवेगळे, काय फलित झालं किंवा काय सरकार आतापर्यंत दखल घ्यायला तयार नाही, काय कारण असेल?
कारण काय आहे, सरकारनं बहुतेक करून ठरवलेलंच आहे मराठ्यांना मातीत घालायचं, मराठ्यांच्या लेकराबाळाचं वाटोळं करायचं, मराठ्यांना फसवायचं, हे सरकारनं ठरवलेलं आहे. परंतु ही पण मराठा समाज आहे, फसणार नाही. हां, आज तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही आम्हाला नादी लावू शकताय, तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी जेलमध्ये घालू शकताय, तुम्ही आमच्यावरची लाठीचार्ज करू शकताय, तुम्ही आम्हाला गोळ्या घालू शकताय, परंतु मराठ्यांना फसवलेल्याचा प्रत्येक गोष्टीचा बदला आम्ही घेणार आहेत. आरक्षण आम्ही वेगळ्या पद्धतीनं का चालू करतो उपोषण तहसील समोर barशीच्या, सरकारनं आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मागच्या वेळेस आम्ही अर्धनग्न होऊन दंडवत घेतला आणि सरकारला विनंती केली हात जोडून की मायबाप, आमचा आरक्षणाचा प्रश्न आहे, तेवढा सोडवा लवकरात लवकर, का तर तिकडं जरांगे पाटील आमचा योद्धा उपोषणाला बसतात आणि जरांगे पाटील ज्या ज्या वेळेस उपोषणाला बसलेला असतो, आमच्या घरातल्या माय बहिणीला संध्याकाळी टी व्ही बघत असताना जर जेवायला बसलेला घास गिळत नाही, खाली नरड्याच्या उतरत नाही, का तर जरांगे पाटलांचे हाल आम्हाला बघवले जात नाहीत. म्हणून सरकारला बुद्धी यावी म्हणून अशी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही अर्धनग्न होऊन होम घालून या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करतोय. सरकारला जाग यावी, परंतु सरकारला जाग काय येत नाही.
अशा
काय एकंदरीत आता डोक्यावर उभारलेलं आहे, काय सरकारला काय इशारा द्यावा त्यावर?
सरकारला बुद्धी यावी की बाबा तुम्ही असं उलटं वागू नका, हे दिवस चांगले नाहीत. मराठा आता एक झालेला आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही. तुमच्या खोट्या आश्वासनाला कुणाच्याच बळी पडणार तर नाहीच नाही, परंतु मराठा आता जागा झालेला आहे. मराठा समाजानं कालच्या लोकसभेला तुम्ही आम्हाला नादी लावलं म्हणून आम्ही तुम्हाला ट्रेलर दाखवलेला आहे. तुम्ही आता वरडा नुसतं की नाही नाही मराठ्यांचं असं नाही, मराठ्यांचं तसं नाही, परंतु तुमच्या मंत्र्याला सुद्धा पहाटं जाऊन जरांगे पाटलांची भेट घ्यावी लागती. ही मराठा समाजाच्या एकीची ताकद आहे. ही एकीची ताकद उद्याच्या विधानसभेला सुद्धा मराठा समाज दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की बाबा रे चला ठीक आहे, आपण एवढं वेळ पाच वर्ष आपण पडू आणि पुन्हा आपण इलेक्शनला सामोरे जाऊ, पुन्हा निवडून येऊ, पुन्हा सत्तेमध्ये जाऊ, मग पाच वर्ष घरी बसलं काय फरक पडतंय, असं आता मराठा समाज करणार नाही. कारण मागच्या वर्षभरापासून आंदोलन चालू असल्यापासून जरांगे पाटलांच्या आंदोलनात आणि त्याच्या आधी पण अनेक तरुणांनी मराठ्यांच्या आत्महत्या केलेल्या आहे. कुठपर्यंत आमच्या घरामध्ये आम्ही आत्महत्या होऊ द्यायच्या, आमच्या घरातले तरुण आम्ही गमवायचे. म्हणून उद्याच्या इलेक्शनला तुम्ही पडायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला आम्ही पाडणार तर आहेच आहेत, परंतु इथनं पुढच्या पूर्ण तुमच्या पिढीमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला कोणालाही निवडणुकीमध्ये उभा राहण्याची तलफ होईल अशा पद्धतीनं पाडणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आमच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा, एवढीच आमची सरकार मायबापाला हात जोडून विनंती आहे मराठ्यांची.
जरांगे पाटील म्हणलेले तर आजचंच त्यांचं स्टेटमेंट आहे, किती दिवस किती दिवस वाट बघावं लागणार आहे, आता लवकर कुठेतरी सरकारने निर्णय घ्यावा असं.
खरी गोष्ट आहे ना अहो साहेब, मागच्या एक वर्ष होऊन गेलं आंदोलनाला. पहिलं ज्यावेळेस आंदोलन झालं अंतरवाली सराटीमधलं, मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी आले आणि सांगितलं तीस दिवस वेळ द्या म्हणले आम्हाला. मराठ्यांनी तीस दिवसाच्या ऐवजी चाळीस दिवस वेळ दिला. आज तीस चाळीस गेले, महिना गेला, दोन महिने गेले, सहा महिने गेले, वर्ष गेले, वर्ष होऊन गेलं, तरी तुम्ही अजून आम्हाला जर आरक्षण देणारच नसाल, नुसतं नादीच लावणार असाल तर आम्ही वाट किती दिवस बघायची? बरं, वाट आम्ही नुसतं बसलोय का हाताची घडी घालून घरात आमच्या? नाही ना. रोज उठला की मराठा समाज रस्त्यावरची लढाई लढतोय. सहा उपोषण आली जरांगे पाटलांचं, आमचं बार्शीतलं हे पाचवं उपोषण आहे आत्ताचं. अरे मग आम्हाला काय आमचं आयुष्य आहे का नाही? आम्हाला काय जगू देणार का नाही तुम्ही सरकार म्हणून सुखानं मराठा समाजाला? म्हणून जरांगे पाटलानं जे आता स्टेटमेंट केलं आहे किंवा जे वक्तव्य केलं आहे ते योग्य आहे. तुम्ही किती दिवस लावणार ते तर आम्हाला सांगा एकदाच. कारण एक दिवस तुम्ही न सांगता प्रत्येक आंदोलनामध्ये तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, पंधरा दिवस थांबा, महिनाभर थांबा, दोन महिने थांबा, सा चार महिने थांबा. अरे थांबायचं किती दिवस मराठ्यांनी ते तरी आम्हाला सांगा. आ मुंबईमध्ये आम्ही सगळेजण गेलो नवी मुंबईत वाशीमध्ये, आणि सरकारनं आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं. मुख्यमंत्री साहेब स्वतः त्या ठिकाणी आले आणि सांगितलं की तुमचं आता पंधरा दिवसामध्ये आम्ही सगळा विषय मिटू, तुम्ही जावा आवडा. आलो आम्ही आपला आनंदात. मराठा बोहळा समाज आहे, विश्वास पटकन कोणावर बी ठेवतो. ठेवला मुख्यमंत्री साहेबावर, दोन उपमुख्यमंत्र्यावर साहेबावर विश्वास, आणि आले आम्ही गावाकडे, गुलाल उडविला, आदल्या फटाकड्या सगळं झालं. पंधरा दिवस गेलो, महिना गेला, सहा महिने गेले, आठ महिने गेले, तरी अजून कशातच काय नाही. अशा प्रकारे सातत्यानं मराठा समाजाला फसवायचं काम सरकारनं केलेलं आहे.
मराठा समाजाला फसवण्यामध्ये सरकारनं जास्त वेळ घालवण्यापेक्षा मराठा समाजाचा प्रश्न सोडवावा, आनंदात तुम्ही सत्ता घ्या. जर मराठा समाजा आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही तर लक्षात ठेवा, इथनं पुढं तुमचं राजकारणच संपलं. ही गोष्ट मात्र या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो.
अ, बार्शीत तो तुमचं सहाव्या वेळेस या पाचव्या वेळेस आंदोलन सुरू आहे. बार्शीत आता आमदार राजेंद्र राऊत यांचं देखील आंदोलन सुरू आहे, त्यांच्या मागण्याकडे कसं बघताय?
चांगली गोष्ट आहे ना, जर त्या ठिकाणी एखादे आमदार विशेष अधिवेशन बोलावं म्हणून जर मराठा समाजाच्या प्रश्नावरती ते पण ओबीसीतल्या मागणी करत असल्याचं मराठा समाज स्वागत करतोय, काहीच अडचण नाही. उलट या निमित्तानं माझी सर्व महाराष्ट्रातल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हीसुद्धा अशा विशेष अधिवेशनाची मागणी करा, कारण आता तुमचे दिवसच जास्त राहिले नाहीत, राहिला तुमच्या हातात महिना दीड महिना सुद्धा जास्त राहिलेला नाही. त्याच्यामुळं तुम्ही लवकरात लवकर त्या अधिवेशनाची मागणी करा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सोडवा. फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची भावना ही झालेली आहे. आमदारांनी आताच्या जर मागणी केली विशेष अधिवेशनाची आणि जर प्रश्न मिटला तर त्याचं स्वागत, परंतु मराठा समाजाला असं वाटतं एकच महिना हातामध्ये राहिला असताना अधिवेशनाची मागणी करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करणं म्हणजे तुम्ही फार उशीर केलेला आहे असं मराठा समाजाची भावना आहे. परंतु त्यातून जरी आर आरक्षण दिलं आम्हाला अधिवेशन बोलून तर त्या निर्णयाचा मराठा समाज स्वागत करतोय.
अ, आंदोलन करताय पाचवी वेळ आहे, कोण फिरकलं होतं का? प्रशासकीय अधिकारी, अ, मंत्री, आम कोणी आमदार भेट दिली इथं?
मराठा समाजाच्या गोरगरिबाच्या आंदोलनाकडं आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना वेळच कुठं यायला, त्यांना फक्त त्यांचंच पडलंय. इकडची कंपनी तिकडच्या राज्यात पाठवायची, तिकडची कंपनी दुसऱ्या राज्यात पाठवायची, ह्या समाजाला विरोधात ती समाज उभा करायचा, त्या समाजाला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळे राजकीय मंडळी गुरफटून गेलेले आहेत. त्याच्यामुळं आमच्याकडे कोण आलं नाही, पण आम्हाला आल्याचं दुःख बी नाही. आमचा योद्धा जरांगे पाटील खंबीर आहे सगळ्याला.
नाही, पण बार्शीत येतात मंत्री, आमदार लोक भेटायला राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनाला, इकडे काय आलं नाहीत का?
काय माहिती आहे त्यांना वाटतं असेल ही गोरगरीब फाटकी बनीला घालून बसले ती, ह्यांच्याकडे काय जावं, ह्यांच्या घामाचा वास यायचा आंदोलन करताना, त्यांना सेंटचा वास पाहिजे असेल इथं आल्यानंतर, त्यांना अजून काय चांगल्या चांगली सोय पाहिजे असेल, तशी काही तर कुठली सोय नाही, त्यामुळं कदाचित ती येत नसेल. पण आमचा त्यांच्यावरती राग नाही, कोणी इकडे या नाहीतर न या, आमचा गोरगरिबांचा लढा हा चालूच आहे आणि चालूच राहणार.
आंदोलन कधीपर्यंत चालेल? कधीपर्यंत चालेल?
जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन ह्याच्या आधी पण चालू राहिलं नाही, आत्ता पण चालू होणार. जरांगे पाटलांचा आदेश येईपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार.
तर हे होते आनंद काशीद आणि यांनी मराठा समाजाच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.